Tisara Dola, Tisara Dola.
जनकल्याणासाठी जन्म घेतलेल्या लोंढे उभयतांचे सेवाकार्य जगाच्या इतिहासात अजरामर होईल, असे प्रतिपादन Jeevanjyot cancer relief and care trust मुंबईचे संस्थापक अध्यक्ष माननीय हरकचंद सावला यांनी केले. दिपगंगा भागीरथी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, महाराष्ट्र राज्य संचलित शारदा वृद्धा सेवाश्रम संकुलाच्या वतीने बालगंधर्व नाट्यमंदिर मिरज येथे आयोजित केलेला दिपगंगा भागीरथी राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान सोहळा प्रसंगी ते बोलत होते. या सोहळ्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून निवड केलेल्या दिग्गज प्रतिभावंत व्यक्तींना उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते सन्मानपत्र, सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. स्वागताध्यक्ष मनपा वैद्यकीय आरोग्य अधिकारी रवींद्रकुमार ताटे, दीपस्तंभ शैक्षणिक फाउंडेशनचे संस्थापक वासुदेव कांबळे लाभले. तर माजी समाजसेवा वैद्यकीय अधीक्षक भूषणी दीप, संजय खाडे, समाजसेविका मीनाबेन मारू यांची प्रमुख उपस्थिती लाभली. हरकचंद सावला आणि निर्मला सावला या उभयतांचा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हिंदरत्न दीपक लोंढे आणि समाजसेविका शारदा लोंढे यांनी विशेष नागरी सत्कार केला. पुरस्कार प्राप्त नकुसा मासाळ, तृतीयपंथी अमित उर्फ आम्रपाली मोहिते आणि विकास सुर्वे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर सूत्रसंचालक माननीय शिवानंद स्वामी यांनी आपल्या निवेदक शैलीने सर्वांची मने जिंकली. राष्ट्रीय खेळाडू तथा संस्थेचे उपाध्यक्ष आर्यदीप लोंढे, श्री आर्य लोंढे, विनिता लोंढे, सचिव विनय नांदे आणि मित्रपरिवाराने कार्यक्रमांचे नियोजन करत विशेष परिश्रम घेतले.
त्यांनी मुक्ता साळवे आणि माझ्यासारखे अनेक रथी महारथी विद्यार्थी घडवण्यासाठी ज्ञानदान.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.